नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित अल्पसंख्याक संस्था शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. प्रेरणा सामाजिक सांस्कृतिक बहुउद्देशीय शिक्षण संस्था, आरमोरी, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोलीद्वारा संचालित 100% अनुदानित धार्मिक अल्पसंख्याक बौद्ध. मित्रांनो, ही दिलेली संस्था बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे आणि 100% अनुदानित आहे पाहिजेत. तर या संस्थेमध्ये खालील रिक्त पदे भरण्यात येत आहे. विद्यालयाचे नाव दिले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय, ॲड्रेस तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षण सेवक सहावी ते आठवी. मित्रांनो, या ठिकाणी शिक्षण सेवकाचे पद भरण्यात येत आहे वर्ग सहावी ते आठवीकरिता. शैक्षणिक पात्रता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन BA, B.Ed, इंग्रजी वाङ्मय, TET. तर या ठिकाणी मित्रांनो, BA, B.Ed, इंग्रजी वाङ्मय असायला पाहिजे. त्याचबरोबर TET, teacher eligibility test, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पदसंख्या एक जागा, प्रवर्ग खुला. खुल्या प्रवर्गातून ही जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव शिक्षण सेवक सहावी ते आठवी. शैक्षणिक पात्रता BA, drawing teacher, कला शिक्षक, एक जागा भरण्यात येत आहे, प्रवर्ग खुला. त्यानंतर अनुक्रमांक 3, पदाचे नाव शिक्षण सेवक पाचवीकरिता, पाचव्या वर्गाकरिता शिक्षण सेवक पद भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता HSC, D.Ed चालेल. TET, तर 12वी D.Ed, TET, teacher eligibility test, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1, गणित ऑब्लिक सायन्स, एकूण दोन जागा, प्रवर्ग खुला. त्यानंतर अनुक्रमांक 4, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक सेवक. शैक्षणिक पात्रता BA, MSc IT pass, typing इंग्रजी मराठी ही शैक्षणिक पात्रता आहे कनिष्ठ लिपिक या पदासाठी. पदसंख्या एक जागा, प्रवर्ग खुला. त्यानंतर अनुक्रमांक 5, पदाचे नाव पूर्ण वेळ ग्रंथपाल. शैक्षणिक पात्रता BA बीलिब, पदसंख्या एक जागा, प्रवर्ग खुला. इन्फॉर्मेशन, सूचना. सदर संस्था धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून वरील सर्व पदे भरण्यात येतील. तरी सर्व गरजूंनी दिनांक 28 डिसेंबर 2025 रोज रविवारला दुपारी 12 वाजता डॉक्टर आंबेडकर विद्यालय, आरमोरी, जिल्हा गडचिरोली येथे स्वखर्चाने आवश्यक दस्तऐवजासह उपस्थित राहावे. सचिव, प्रेरणा सामाजिक सांस्कृतिक बहुउद्देशीय शिक्षण संस्था, आरमोरी, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली. तर या ठिकाणी उमेदवारांना सूचना आहे, सदर संस्था धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून वरील सर्व पदे भरण्यात येणार आहे. तरी सर्व गरजूंनी दिनांक, मुलाखतीचा दिनांक आहे 28/12/2025, 28 डिसेंबर 2025 रोज रविवारला दुपारी 12 वाजता. मुलाखतीचा वेळ आहे दुपारी 12 वाजता आणि मुलाखतीचे ठिकाण आहे डॉक्टर आंबेडकर विद्यालय, आरमोरी, जिल्हा गडचिरोली येथे स्वखर्चाने आवश्यक दस्तऐवजासह, आवश्यक शैक्षणिक कागदपत्रासह उपस्थित राहायचे आहे. जाहिरात क्रमांक 2, स्पोर्ट्स प्रशिक्षक भरती, पदसंख्या 2. मित्रांनो, या ठिकाणी स्पोर्ट्स प्रशिक्षक पद भरती करण्यात येत आहे. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. आवश्यक पात्रता, शैक्षणिक पात्रता BPEd किंवा MPEdमध्ये डिग्री आणि स्पोर्ट्स शिकवण्याचा किमान 2 वर्षाचा अनुभव. म्हणजेच उमेदवारांकडे BPEd असेल तरी चालेल किंवा MPEd degree आणि त्याचबरोबर 2 वर्ष स्पोर्ट्स शिकवण्याचा अनुभव आवश्यक आहे. वेतन आहे, मानधन 17,000 रुपये ते 20,000 रुपयेपर्यंत मानधन या पदासाठी किंवा पगार मिळणार आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2025. सुरुवातीला उमेदवारांना अर्ज करायचे आहे 25 डिसेंबर 2025पर्यंत. अंतिम तारीख आहे 25 डिसेंबर. बायोडाटा पाठवण्यासाठी ईमेल ॲड्रेस दिला आहे. ईमेल करू शकता उमेदवार, ईमेल करू शकता किंवा दिलेल्या पत्त्यावर पोस्ट करू शकतात. पत्ता आहे सर्च, मुक्काम शोधग्राम, पोस्ट सातगाव, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली, महाराष्ट्र. पिनकोड नंबर दिला आहे 442605. अधिक माहितीसाठी हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. जाहिरात क्रमांक 3. We are looking for educators in Nagpur for current and new academic year 2026-2027. The Akanksha Foundation is on a mission to build a network of high performing and innovative schools to empower children and young adults from underserved communities. Walk in interview. तर मित्रांनो, आकांक्षा फाउंडेशन बिल्ड करत आहे network of high performing and innovative schools to empower children and young adults from underserved communities. Walk in interview. तर यांचे मिशन आहे आकांक्षा फाउंडेशनचे. दिलेल्या माहितीप्रमाणे या ठिकाणी प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाणार आहे, वॉक इन इंटरव्ह्यू. तर पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Position, professional degree, requirements, gross monthly salary. पदाचे नाव teacher pre primary, pre primary teacher शिक्षकाची जागा भरण्यात येत आहे. Professional degree ECCEd or similar preferred. तर या ठिकाणी ECCEd किंवा सिमिलर असेल पात्रता तर त्यांना प्राधान्य देण्यात येईल, प्रिफर्ड. ग्रॉस मंथली सॅलरी आहे 20,270 onwards. तर 20,270च्या पुढे या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव टीचर प्रायमरी, प्रायमरी शिक्षकाची जागा भरण्यात येत आहे. प्रोफेशनल डिग्री BEd चालेल किंवा DEd असेल तरी चालेल. या ठिकाणी ग्रॉस मंथली सॅलरी आहे, पगार मानधन ₹30,405 onwards, 30,405 onwards या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे. त्यानंतरचे पद आहे टीचर प्रायमरी हिंदी ऑब्लिक मराठी. या ठिकाणी प्रायमरी शिक्षकाची जागा भरण्यात येत आहे हिंदी विषयाकरिता आणि प्रायमरी शिक्षकाची जागा मराठी विषयाकरिता भरण्यात येत आहे. Professional degree Requirement D.Ed चालेल किंवा B.Ed चालेल with Hindi oblique Marathi as method. तर या ठिकाणी D.Ed B.Ed ला हिंदी मेथड असायला पाहिजे किंवा D.Ed B.Ed ला मराठी मेथड असणे आवश्यक आहे. Gross monthly salary 30,405 onwards, 30,405च्या पुढे सॅलरी या ठिकाणी मिळणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. Added benefits: provident fund, paid leaves, medical insurance, ESIC gratuity, etc. तर पहा, या ठिकाणी काय काय बेनिफिट मिळणार आहे. प्रॉव्हिडंट फंडची सुविधा मिळणार आहे, पेड लीव्ज मिळणार आहे, मेडिकल इन्शुरन्स असणार आहे, ESIC gratuity इत्यादी लाभ या ठिकाणी मिळणार आहे. डेट आहे 21st and 28 December 2025. You can walk in on either of the days. दिलेल्या तारखेपैकी 21ला उमेदवार या ठिकाणी मुलाखतीला जाऊ शकतात किंवा 28 डिसेंबर या तारखेला, म्हणजेच 21 डिसेंबरला जाऊ शकतात किंवा 28 डिसेंबरला सुद्धा मुलाखतीला या ठिकाणी जाऊ शकतात. लोकेशन आहे, ठिकाण मुलाखतीचे रामनगर, NMC EMS, Amravati road, Ramnagar, Nagpur 440033. Timing आहे मुलाखतीचा 9 AM to 3:30 PM, सकाळी 9 वाजेपासून दुपारचे 3:30 वाजेपर्यंत. फॉर क्वेरीज कॉन्टॅक्ट. अधिक माहितीकरिता काही क्वेरीज असल्यास या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर उमेदवारांनी संपर्क साधायचा आहे. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.